Bedhadak awajमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज लोकसभेचा आज निकाल आहे. याच अनुषंगाने आज आपण लातूर शहरातून उमेदवारी जाहीर करणारे आपले डॉक्टर शिवाजी काळगे हे उमेदवार होते. तेच आज लीडने लातूर शहरातून निवडून येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांच्या घरासमोर आता जल्लोषाचं वातावरण आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत आता त्यांचे वडील आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं त्यांच्या मनामध्ये काय आज काळगे सरांचं जे यश त्यांनी संपादन केलं आहे त्यांच्याबद्दल काय मत आहे. काय सांगाल काका, नेमकं आपल्याला काय वाटतंय आज?
मला आज आनंद होतो, अत्यंत आनंद होतो. इतके दिवस कारण आम्ही जे कष्ट केले त्याचं चीज झालं असं मला वाटतंय. खूप खूप आनंद आहे.
लातूरच्या जनतेला काय आव्हान कराल आता?
एकच माझं आव्हान आहे की राजकारणामध्ये चांगलं माणसं यायला तयार नाही. आज आपल्या लातूरच्या जनतेनं चांगला माणूस निवडून दिला आणि ही परंपरा अशीच चालू ठेवा. राजकारण म्हणलं की तिथं गचाळ माणसं जास्त येतात, पैसेवाले, लुच्चे, नंबर दोनवाले. हे कधी तर बंद झाल्याशिवाय या लोकशाहीचं कल्याण नाही. आणि सध्याची परिस्थिती अशी आहे की चांगली माणसं यायलाच तयार नाही राजकारण. आंबेडकरने एका ठिकाणी सांगितलंय की ज्या वेळपर्यंत चांगली माणसं राजकारणात येणार नाही त्यावेळपर्यंत नालायक माणसं त्यांच्या टाळावर बसून राज्य करतात.
आज आपल्या मुलाने सर्वात मोठं यश संपादन केलेलं आहे. आज लातूरचे खासदार म्हणून त्यांनी निवडून येत आहेत. तर याचा मराठा आरक्षणाचं आंदोलन जे होतं त्याचा काही आपल्या मुलाला काही फायदा पडला
नाही? अनेक लोकांनी आम्हाला मदत केली, त्यात मराठा आंदोलनाचा फायदाही झाला असेल. पुन्हा सगळ्या समाजाच्या लोकांनी एकच घोषणा दिली, no Congress, no Bhajap, only doctor Kalge. काळगेची स्वतःची काही प्रतिमा होती. या समाजासाठी त्यांना अनेक प्रकारे सेवा केलेली, काम केलेली होती. ती सगळी आज फळाला आली असं मला वाटतं.
याचबरोबर आणखीन काही कार्यकर्ते आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांनी आज जल्लोष ते या ठिकाणी साजरा करत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं काय प्रकार आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं त्यांच्या आनंदामध्ये आज काय सहभागी आहे. काय सांगाल काका, आज काळगे डॉक्टर हे लीडने निवडून आलेले दिसत आहेत. आपलं मत काय वाटतं आपल्याला?
आदरणीय लोकनेते विलासरावजी देशमुख साहेबांचा लातूर लोकसभा मतदारसंघ असल्यामुळे मधल्या काळात BJPचा दोन टर्मला BJPचे उमेदवार निवडून आला. आदरणीय काळे साहेब हे लोकसभेला उमेदवार मिळाल्यामुळं आदरणीय भैयासाहेब, अमित भैयासाहेबांनी, दिलीपराव साहेबांनी, धीरज भैयासाहेबांनी व सर्व मतदारांनी अहोरात्र कष्ट घेतले आणि भाजप सरकारला म्हणजे भाजप सरकारला जाजावून किंवा टोकापर्यंत जी भाजपची पिळवणूक होती होती आणि शेतकरीच्या आमच्या 3-3 वर्षात सोयाबीन शेतकऱ्याच्या घरात कुजल्यात, तरी देखील शेतकऱ्याकडे कोणी बघायला तयार नव्हतं.
आता या काळगे डॉक्टर जे निवडून आलेले आहेत याच्यानंतर या शेतकऱ्यांना धीर मिळेल का? शेतकऱ्यांना काळगे डॉक्टर निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांना काही प्रमाणात धीर मिळेल का?
हो, काळगे डॉक्टर साहेब ही शेतकऱ्यासाठी किंवा आम जनतेसाठी ते संसदेत प्रश्न मांडून लोकांचा विकास हा म्हणजे खेचून आणल्याशिवाय राहणार नाही, कारण कालच्या पाठीमागं आदरणीय देशमुख कुटुंब आहे, विलासराव साहेब.
तर काय म्हणाल आज
आज हे माझी भाऊजी इथं मी हडगावला निवडून आल्यापासून आला इथं. काँग्रेसचा काळ गरिबाचा आहे, समजी महागाई केली, समजी शेतकऱ्या भाव नाही कशाला. आज जिरे घ्यायला तेव्हा 800 रुपये किलो आहे, न्याय दुकानदारा आपल्या शेतकऱ्याला हरतुरीची डाळ राहायला 200 रुपये किलो आहे. काही बी गेलं तर शेतकऱ्याचं
आजची भावना काय तुमची? आज काळगे डॉक्टर हे मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने निवडून आलेले आहेत.
ही गरिबीची डॉक्टर आहे तर ही जाणीव आहे ना, समजी गोष्टीची गरिबीची जाणीव आहे. हां,
तर नक्कीच आज काळगे डॉक्टरांनी 10 वर्षाचा काळ हा भारतीय जनता पार्टीपासून हिसकावून घेत आज ते खासदार झाल्याचं आपल्याकडे सर्वत्र चित्र आपण पाहत आहेत आणि ते कमीत कमी 1 लाख मताधिक्याने निवडून आलेले आहेत. Bedhadak awajसाठी मी शरद पवार, लातूर.